तसेच मी माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक यानंतर मी गर्जे मॅमना परत एकदा विनंती करते.
Madam, madam, madam.
यानंतर मान्य
मी हे सांगू इच्छितो की आपला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. जय हिंद, जय Maharashtra.
उपस्थित राहत होते. मला मागच्या 31 मार्च आठवते, सरांनी पोलीस विभागाची ग्रँट घेऊन आले होते सरांनी.
अतिशय गरम करणारे मित्र आणि मागील शहरावरती निर्माण केला. एका अर्थाने या क्षणाचे वर्णन करायचे झाल्यास नागपूर शहराच्या इतिहासातील नागपूर शहर.
बहुत बहुत धन्यवाद. ते खरं 3.5 वर्षाचे कार्यकाल नागपूरला अत्यंत सॅटिस्फाईंग आणि अत्यंत चांगले कार्यकाल गेला आणि त्यामध्ये विशेष करून आमचे सर्व वरिष्ठ अधिकारी, आमचे सर्व अधिकारी आणि कर्मचारी यांचे मोठ्या प्रमाणात आम्हाला सहभाग लाभला, जेणेकरून जनताची अपेक्षा आणि आम्हाला दिलेली जे जबाबदारी पोलीस दलाला आहे ते पूर्ण करण्यात यश मिळाला. आम जनता, जे सर्व प्रकारचे जे स्टेक होल्डर्स आहेत त्यांचे मोठ्या प्रमाणात विश्वास आणि सहकार्य पोलीस विभागाला लाभला, त्याच्याबद्दल त्यांचे सर्वांचे अभिनंदन. आणि विशेष करून सर्व पत्रकार बंधू भगिनीने, इलेक्ट्रॉनिक मीडिया असतील, प्रिंट मीडिया असतील, डिजिटल ऑनलाईन प्लॅटफॉर्म्स असतील, सर्वांचे अत्यंत चांगला सहकार्य मिळाला. आणि आम्हाला विश्वास आहे की अशाच प्रकारचे आपण जे प्रेम आणि विश्वास आम्हाला दाखवले ते पुढच्या काळात पण अशाच प्रकारचे विश्वास आपले राहील पोलीस दलाला. आणि अत्यंत चांगली टेन्युअर गेली आणि चॅलेंजेस येत असते. आमचे जबाबदारी आम्हाला वेगवेगळे प्रकारचे जबाबदारी पार पाडताना चॅलेंजेस असते, परंतु अत्यंत चांगल्या रीत्याने सगळ्यांचे सहभाग लाभला, जेणेकरून चांगला कार्यकाल गेला. जे काही उणिवा राहिले असतील आम्ही क्षमस्व आहे आणि सर्वांचे धन्यवाद.
सर, तुमचा.